नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गुळाचे आणि तिळाचे रेवड्या बनवणार आहे. यासाठी गूळ घेतलेला आहे आणि जेवढा गूळ घेतलेला आहे त्याच्यापेक्षा कमी थोडेसे तीळ घेतलेले आहेत, अर्धा कप. एक वाटी तीळ बाजूला घेतलेले आहेत मी. तर एक वाटी घेतलेले तीळ कच्चेच ठेवायचेत आणि जी छोट थोडेसे घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचेत. आता ही एक वाटी तीळ घेतलेले आहेत ते एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने पसरून ठेवायचे. तर गॅसवर कडे ठेवले आणि सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे. जे कमी तीळ आहेत ते भाजून घेतलेले आहेत मी. एकदम खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. तर आता एकदम छान असे तीळ भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि गॅसवर कडे ठेवली आणि एक चमचा तूप टाकले आणि याच्यामध्ये गूळ वितळा ठेवायचा आहे. तर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्ध्या वाट्यापेक्षा कमी तीळ घेतलेले आहेत भाजून. तर आता एकदम गूळ असा छान वितळायचा आहे. तर गूळ छान असा वितळलेला आहे. तर अशा पद्धतीचा गुळावर फेस आल्यावर याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ मिक्स झाल्यावर याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे. खाण्याच्या सोड्यामुळे एकदम खुसखुशीत अशा रेवड्या तयार होतात. आणि गॅस बंद केलेला आहे. आता सर्व मिक्स झालेलं आहे. आता ज्या कच्च्या ते तीळ घेतले होते त्या तिळामध्ये अशा पद्धतीने मी चमचेनं टाकून घेणार आहे. जर तुम्हाला चाचणी घट्ट झालेली वाटत असेल तर आणखीन गॅसवर ठेवून रेवड्या तयार करू शकता. तर अशा पद्धतीनं बारीक बारीक अशा पद्धतीनं टाकून घ्यायचे तिळावर आणि नंतर हातानं बनवून घ्यायचे रेवड्या. तर बघू शकता एकदम छान आणि सहज तयार होतात. तर सर्वच रेवड्या मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर दोन्ही बाजूला तीळ लावून घ्यायचे त्याला आणि हातानं अशा पद्धतीनं चपटा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान अशा रेवड्या तयार झालेल्या आहेत. तर मी आता तिळामधून बाजूला काढून घेत आहे. तर बघू शकता एकदम छान अशा रेवड्या तयार झालेल्या आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.